पहा मुलांनो, तुम्हाला कोन आणि कोनाचे प्रकार सहावीमध्ये तुम्ही शिकलाय, बरोबर? कोन आणि कोनाचे प्रकार. आता हा किती आहे? शून्य कोन, बरोबर ना? मग हे शून्य अंश असेल तर हे किती अंश आहे? शून्य अंश. मग शून्य अंश म्हणजे किती, कोणता कोन असतो तो? शून्य कोन, बरोबर? त्याला काय म्हणायचं शून्य अंशला?
Zero angle.
म्हणजे आता मी इथे उभी आहे, ह्या बिंदूला मी उभी आहे, तर हा मी किती कोणात उभी आहे? शून्य, बरोबर? त्याच्यानंतर शून्यापासून तर 90 अंशापर्यंत आपण असं असं फिरत जाणार, बरोबर? तर तो 0 ते 90 अंश जो कोन होतो तो होतो लघु कोन. लघु कोन म्हणजे ॲक्यूट अँगल, बरोबर? तर शून्य 90, पूर्ण 90 नाही, 89 पर्यंत बघायचं आपण. 89 पर्यंत कोणता कोन होणार आहे? लघु कोन. समजलं? त्याला लघु कोणाला काय म्हणायचंय? Acute angle. त्याच्यानंतर पुढचा कोन आहे बरोबर 90 अंश. आता मी इथे शून्यात होते, मग इकडे वळत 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 इथे गेले समोर, बरोबर? म्हणजे हा असा भाग होता, आता हा असा झाला, बरोबर की नाही? म्हणजे किती अंशाचा कोन झाला इथे? 90. 90 अंशाच्या कोनाला काय म्हणतात मग? काटकोन, बरोबर? 90 अंशाच्या कोनाला काय म्हणायचं? त्याच्यानंतर 90च्या पुढे आपण जाणार 90 ते 180. म्हणजे आता मी इथे 90 आहे, बरोबर? आता मी इकडे जाणार म्हणजे किती झाले? 180. मग 180चा जो कोन आहे त्याला काय म्हणायचं? विशाल कोन. त्याला इंग्लिश मधून म्हणायचंय ऑब्ट्यूस अँगल. समजलं? आता हे इथं माझं 180 पर्यंत झालंय, बरोबर? आता 180च्या पुढे जायचंय आपल्याला. 180, 180 ला कोन दुसरा पण नाव असतं की काय असतं? सरळ कोन. काय असतं? सरळ कोन नाव असतं 180 ला, म्हणजे स्ट्रेट अँगल. 180चा जो कोन आहे त्याला सरळ कोन किंवा स्ट्रेट अँगल पण म्हणायचं आहे. त्याच्यानंतर 180च्या तुम्ही पुढे गेला, 180 पासून 360 पर्यंत तुम्ही जाल तर त्याला काय म्हणायचंय? कोणता? प्रविशाल कोन. काय म्हणायचंय? प्रविशाल कोन, म्हणजे रिफ्लेक्स अँगल. त्याला इंग्लिश मधून रिफ्लेक्स अँगल असं म्हणायचंय. आणि जेव्हा आपण एक फेरी आता आपली कंप्लीट झाली, बरोबर, तेव्हा तुमचा जो 360 आहे ना, 360 अंशाचा जो कोन होतो 360 डिग्रीचा, त्याला म्हणायचंय पूर्ण कोन. म्हणजे एक आपण फेरी कंप्लीट केली म्हणजे तो कंप्लीट अँगल झालेला आहे. समजलं? अशा प्रकारे हे कोनाचे सगळे प्रकार आहेत. तुम्हाला सहावीलाच होते हे प्रकार, तरी मी पुन्हा तुम्हाला काय करते, त्याची उजळणी करून देते. आता आपण आज हे बघितलं की विरुद्ध कोन कसे असतात. तर मी सांगितलं तुम्हाला की आता समजा मी ह्या 40 डिग्रीच्या अंशात आहे, बरोबर? तर माझा विरुद्ध कोन किती असणार आहे? माझा विरुद्ध कोन किती? 40 डिग्रीचा, 40च्या समोरचा कोन किती असणार आहे? 40च असणार आहे. मग आता मी इथं आहे, म्हणजे हा मी इथून सुरुवात केली, इथं आहे, तर हा उरलेला जो कोन आहे तो उरलेला असणार आहे. म्हणजे 180 मधून हा 40 आपण वजा केला, मी राहिले त्या कोणात, तो जर वजा केला तर उरतोय किती कोन राहिलेला? 140 कोन. म्हणजे 140 कोन, एक विरुद्ध कोन 140 मिळाला तर दुसरा विरुद्ध कोन किती असणार आहे? 140 असणार आहे. समजलं? असा अपोजिट अँगल आपण ओळखायचं. आता बाळा स्टॉप कर.